मालेगावात जन्म दाखला घोटाळा प्रकरणात मायनॉरिटी डिफेन्स कमिटीसह विविध संघटनांनी इन्साफ धरणा आंदोलन केलं. जन्म प्रमाणपत्र घोटाळा विरोधात मालेगावात अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुरुष आणि महिलांचा एकत्रित मोर्चा निघाला. मायनॉरिटी डिफेन्स कमिटीसह महिला, मालेगाव तालुका वकील संघ सह माजी आमदार आसिफ शेख आंदोलनात सहभागी झाले होते. बांगलादेशी, रोहिंग्या आणि जन्मदाखला घोटाळा प्रकरणात निर्दोष मुस्लिम माता भगिनी आणि तरुणांच्या सुटकेसाठी हे आंदोलन सुरू केलंय. आतापर्यंत साठपेक्षा जास्त आरोपी असून त्यांच्या न्याय हक्कासाठी हा लढा उभारण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. माजी आमदार आसिफ शेख यांनी मागील सभेत आंदोलनाचा इशारा दिला होता. येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचाही इशारा त्यांनी यावेळी दिला. किरीट सोमय्या यांच्या विरोधात तसंच सरकारविरोधात देखील जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी किरीट सोमय्या यांच्या प्रतिकृतीस महिलांनी जोडे मारून निषेध व्यक्त केला.
किरीट सोमय्या मुर्दाबाद.
आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मालेगाव.